सर्वांना नमस्कार. Contract marriage अभय दीक्षा या लव्ह स्टोरीचा चौथा भाग आपणासमोर सादर करत आहे. यापूर्वीच 3 एपिसोड अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अभय आणि दीक्षा मेहता अंकलच्या घरी जाण्यासाठी तयार झाली. तिचं मंगळसूत्र घालताना केसात अडकलं. झालं का दीक्षा, खूप उशीर झाला आहे, अभय म्हणतो. अरे हे बघ ना कसं अडकलं आहे. ओ my God असं म्हणून तो तिच्या जवळ आला. थांब मी बघतो असं म्हणून त्यानं ते जोरात सोडवण्याचा प्रयत्न केला. तसे तिचे केस ओढले. आहा, ती ओरडली. अभय हळू ना, तुटेल ते. सॉरी सॉरी असं म्हणून त्याने अलगद पुन्हा तिचे केस तुटू न देता मंगळसूत्र गुंताचा सोडवला आणि मला थांब मीच घालतो, नाही तर पुन्हा गुंता करून ठेवशील. आणि बोलत बोलत त्यानं तिला काही काळाच्या आतच तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि ती आश्चर्याने त्याच्याकडे डोळे भरून बघत होती. आता पुढे आता अभय आणि दीक्षा दोघेही गाडीकडे येत होते. खूप सुंदर जोडी दिसत होती त्यांची, अगदी मेड फॉर इच अदर. दिसायला तर दोघेही सुंदर होते. उंच गोरे, तो हँडसम आणि ती गॉर्जियस दिसत होती. एकदम एकमेकांना अनुरूप. आता जर ते एकमेकांच्या हातात हात घालून चालत असते तर खूप छान दिसले असते. त्यांच्या नशिबात सुद्धा ते एकमेकांसाठीच बनले आहेत असंच वाटत होतं. गाडीमध्ये सुद्धा ते दोघे अंतर राखून बसले होते. मेहता अंकल आंटीने त्यांचं स्वागत केलं आणि दीक्षा त्यांच्या पाया पडली. तिचे संस्कार पाहून अंकल आंटी भारावून गेले. आंटीसुद्धा कल्चर जपणाऱ्या होत्या. मेहता अंकल म्हणजे एकदम रोमॅन्टिक आणि दिलखुलास व्यक्तिमत्व. बोलता बोलता ते अभयची खूप चेष्टा करत होते. मधूनच त्यांची वाईफ म्हणजे जोशना आंटीला डोळा सुद्धा मारायचे. त्यांची मस्करी करत होते. त्यांचे नवीन नवीन लग्न झालं तेव्हाचे किस्से हसून हसून सांगत होते आणि म्हणाले, अभय, दीक्षा गुडकुक आहे ना? यस अंकल, पण तुम्ही असं का विचारताय? आणि अंकल हसून म्हणाले, अरे तुझ्या जोशना आंटीला वर्षभर स्वयंपाक येत नव्हता, मलाच तिला करून घालावं लागायचं आणि तीही मस्त पाय पसरून खायची. आणि आंटीने अंकलकडे पाहून मोठे डोळे केले आणि हसल्या. आणि अंकल म्हणाले, तुला माहीत आहे का अभय, पहिल्यांदा तिनं भेंडी केली आणि भेंडीत पाणी ओतलं, मग काय भेंडीचा रायता खाल्ला ना मी, असं म्हणून अंकल खूप हसले आणि आंटीसुद्धा हसल्या. अभय आणि दीक्षासुद्धा खूप हसत होते. Abhay, you are lucky boy, तुला सुगरण बायको मिळाली. आणि अभयने दीक्षाकडे चोरट्या नजरेनं पाहिलं. मग अंकल म्हणाले, आपण सर्व एक फोटो घेऊया. म्हणून अभय आणि दीक्षाला त्या दोघांनी जवळजवळ उभा केलं आणि आता दोघे संकोचले. दीक्षा अंग चोरून उभी राहिली अभय शेजारी आणि अभय पुतळ्यासारखा. आणि अंकल म्हणाले, यंग मॅन कमॉन, लाजतोस काय, आम्ही कोणी परकं थोडीच आहोत. बिंदास्त हात टाक बायकोच्या खांद्यावर. हां, पण तेवढंच अलाउड आहे. किस करायचं असेल तर रूममध्ये जा, तिकडे आहे. तशी दीक्षा लाजून गोरीमोरी झाली. आणि आंटी म्हणाल्या, किती पिडतोस रे रतन तू मुलांना, गप्प बस. Okay okay home minister, I am keep quiet असं म्हणून ते तोंडावर बोट ठेवून गप्प झाले.
मग अभयने दीक्षाकडे पाहिलं तिची परवानगी घेण्यासाठी. ती पापणी मिटून हो म्हणाली आणि त्यानं तिच्या खांद्यावर हात टाकला आणि एक फोटो काढला. खूप सुंदर फोटो आला ना, अंकल म्हणाले. Wow, very nice. त्यांनी अभयला तो सेंड केला. आता खूप गप्पा रंगल्या. दीक्षा आंटीला मदत करत होती. त्या म्हणाल्या, अगं राहू दे, करते मी. तरीसुद्धा ती ऐकत नव्हती. तिला तर जणू इंडियात असल्यासारखंच वाटत होतं. इथे आल्यापासून तिला कोणाशीच बोलायला मिळत नव्हतं. इतकं दिलखुलास. दीक्षा आता अखंड बडबड करत होती. सुरुवातीला थोडी शांत होती, पण आंटीचा दिलखुलास स्वभाव पाहून आता तीही रुळली होती. फार गप्पा मारत होती. अभयचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. किती बोलता बोलता चुकून काहीतरी बोलून जाऊ नये आणि यांच्या नात्याचं सत्य अंकलच्या लक्षात येऊ नये. आता ते दोघेही दीक्षाचं खूप कौतुक करायला लागले. अभय, छान आहे रे दीक्षा. आई वडिलांनी पसंत केली ना, मग ते कधीच चुकणार नाहीत. अरे तुम्ही मुलं अशी आम्हाला सोडून लांब राहता करिअरसाठी, मग तुमची काळजी घ्यायला नको का? त्यासाठी अशीच संस्कारी मुलगी हवी. पैसा काय आज आहे उद्या नाही, पण काळजी घेणारा माणूस, जोडीदार सोबत असणं महत्त्वाचं असतं. आणि आमचा मुलगा लक्षला सुद्धा तू समजावून सांग आणि त्यालाही लग्न कर म्हणावं. तो आमचं ऐकतच नाही, लग्न करणार नाही म्हणतो. आम्हाला त्याची काळजी वाटते फार. तुझ्या आईवडिलांनी योग्य तो निर्णय घेतला आणि तुला तुझी काळजी घेणारी बायको करूनच इकडे पाठवून दिलं. आणि हे सगळं ऐकून अभय नुसता गालात फॉर्मॅलिटी म्हणून हसत होता. आता जेवण झालं. खूप रात्र झाली होती. मध्यरात्र उलटून गेली होती. अंकल म्हणाले, अभय आज मुक्काम कर. आणि अभय म्हणाला, नाही नाही अंकल, नको. अभयला तर भीती वाटत होती की इथे राहिलो आणि एका बेडवर झोपावं लागलं तर, आणि वेगवेगळे झोपलो आणि अंकल आंटीने पाहिलं तर. तो नको म्हणाला आणि अंकल त्याच्या पाठीवर थाप टाकत हळूच म्हणाले, यंग मॅन, तुझ्यासाठी सेपरेट रूम देतो. आम्ही तुम्हाला कसलाही डिस्टर्ब नाही होऊ देणार. तसे दीक्षा आणि अभय दोघेही लाजले. त्यांच्या लाजण्यावरून ते न्यू मॅरिड कपल आहे हे पटत होतं अंकल आणि आंटीला. आणि अंकल पुन्हा म्हणाले, Abhay, you are lucky again. Abhay म्हणाला, का, कशासाठी अंकल? मग अंकल म्हणाले, अरे तुझी बायको किती छान लाजते. माझी बायको तर कधी लाजतच नाही. तिच्याकडे बघितलं की भीती वाटते, सारखे डोळेच वटारते. आता तर सगळे खूप हसले आणि अभयनं दीक्षाकडे पुन्हा एकदा मुद्दाम पाहिलं आणि दीक्षा पुन्हा एकदा खूप छान लाजली आणि अभयला तिचं लाजणं खूप आवडलं. आणि अंकल म्हणाले, तुलाही आवडतं ना तिचं लाजणं, म्हणूनच आल्यापासून तिच्याकडेच बघत आहेस तू.
आता काय बोलणार? अभय ततपप करू लागला. अंकल त्याची खूप चेष्टा करत होते. आता दोघांनी त्यांचा निरोप घेतला. दीक्षा आणि अभय गाडीत बसायला निघाले आणि दीक्षा म्हणाली, अभय अरे खरंच खूप रात्र झाली रे, मला भीती वाटते, बघ ना 1:30 वाजला आहे. तो हसून म्हणाला, दीक्षा अगं हे इंडियातलं गावाकडचे रस्ते नाहीत आणि जंगल तर अजिबात नाही. इथं बघ दिवसासारखा उजेड आहे आणि मी आहे ना, तू का काळजी करतेस? आणि ती गालात हसली आणि म्हणाली, तू आहेस म्हणून तर या अनोळखी शहरात मी टिकली आहे, नाहीतर. असं म्हणून ती गप्प झाली. ते पुन्हा घरी येत होते आणि दीक्षाला खूप झोप येत होती, पण ती तरीही सावरून बसत होती, पुन्हा अभय जवळ जाण्याची चूक होऊ नये म्हणून. पण शेवटी व्हायचं तेच झालं. तिला झोप लागली आणि तिने तिचं डोकं अलगद त्याच्या खांद्यावर टेकवलं आणि अभयला सुद्धा ते पाहून आश्चर्य वाटलं नाही, कारण झोपायची वेळ जवळजवळ उलटून गेली होती. तिला डिस्टर्ब नको म्हणून त्यानं तिला हलवलं नाही. तो तसाच तिला टच न करता अवघडलेल्या अवस्थेत खांदा घेऊन बसला, ते सुद्धा घरी येईपर्यंत. त्याचा खांदा खूप दुखत होता. घर आलं तरीही ती उठली नाही. त्यानं तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाढ झोपली होती. मग अभयने तिला अलगद मिठीत उचलली आणि झोपवली आणि तो वळू लागला. तसं तिच्या पदराचं टोक त्याच्या घड्याळाच्या कडीमध्ये अडकलं होतं. तो खूप प्रयत्न करत होता ते काढण्याचा, पण काही केल्या ते निघत नव्हतं. आणि आता अभय कंटाळला. त्याने ते वॉच तिथंच काढून टाकलं आणि त्याच्या बेडरूममध्ये येऊन झोपला. सकाळ दीक्षा उठली आणि मी बेडवर कसे आले ते आठवू लागली आणि पुन्हा तिला थोडंसं आठवत होतं की अभय तिला उठवत होता. ती अभयच्या खांद्यावर झोपली होती मान टेकवून आणि त्याचं घड्याळ पाहून तिला खात्री झाली की त्यानेच तिला उचलून बेडवर आणून ठेवलं. पण तिने चेहऱ्यावर काहीच भाव दाखवले नाहीत. तो नाश्त्यासाठी खाली आला. नाश्ता करून ऑफिसला निघाला. तशी दीक्षा म्हणाली, अभय आज विना वॉच घालता जाणार? आणि तो घाबरला. त्याला वाटलं त्यानं तिला उचलून आणली म्हणून ती चिडेल, पण तसं काहीच नाही झालं. आणि तिनं त्याचं वॉच त्याला परत दिलं. तो काहीतरी बोलणार इतक्यात ती म्हणाली, रात्री डिनर छान झाला ना? मेहता अंकल आणि आंटी किती क्यूट कपल होते, किती समजून घेतात एकमेकांना. मी आणि माझा मीत असेच राहणार, कायम एकमेकांना समजून घेत. अभय तू पाहिलं ना? हो, तो हसून म्हणाला. मग आता लग्नाचा विचार कर. आणि तो कसनुसं हसला. आणि ती म्हणाली, ऐक ना, मी काय म्हणते, हे मंगळसूत्र मी आता काढत नाही. अरे सारखं आता कोणी ना कोणी फोन करणार, भेटायला येणार, मग माझ्या लक्षात राहतं न राहतं, त्यापेक्षा असू दे. तो म्हणाला, तुझी हरकत नसेल तर माझीही हरकत नाही. आणि तसंही आजकाल बायका घालतातच की, लग्न न झालेल्यासुद्धा, सेफ्टीसाठी, फॅशन म्हणून.
तसंच तूही घालू शकतेस. तसंही आपला डिवोर्स ऑलरेडी झालाच आहे. आणि ती म्हणाली, अभय सारखं सारखं हे बोललंच पाहिजे का की आपला डिवोर्स झाला आहे? ते दोघांनाही माहीत आहे, त्यामुळे सारखं सारखं असं म्हणू नकोस. ती थोडी चिडली आणि अभयला तर काहीच कळेना की ती का चिडली. तो म्हणाला, सॉरी, पण तू हे सगळं माझ्यासाठीच करतेस ना, असं म्हणून. आणि ती म्हणाली, कळलं. मग तो ऑफिसला गेला. अभय मीतचा शोध घेत होता. त्याचे सगळे कॉन्टॅक्ट वापरून पाहिले त्यानं. काही कंपन्यांमध्ये चौकशी केली, पण तो काही मिळत नव्हता. आणि इकडे दीक्षा त्याच्या घरात तर रुळत होती, पण तिच्या मनात काय चालू असतं हे तिलाच कळत नाही. आणि 4 दिवस झाले त्याची गर्लफ्रेंडसुद्धा आली नव्हती आणि त्यानेही बोलावली नव्हती. ती म्हणाली, तुझी गर्लफ्रेंड नाही आली आज? अगं ती पिकनिकला गेली आहे तिच्या फ्रेंडसोबत. काय? मग तू का नाही गेला? कशाला तिच्यावर लक्ष ठेवायला? असं म्हणून तो फार हसला. ओ दीक्षा, तू पण ना, अगं तुला सांगितलं ना आम्ही असं एकमेकांना अडवत नाही. आणि दीक्षा म्हणाली, आणि ती दुसऱ्या मुलाबरोबर गेलेली चालते तुला? आणि अभय म्हणाला, अगं मग त्यात काय, तिला स्वातंत्र्य आहे, तिनं तिचं लाईफ कोणासोबत जगायचं हे ठरवायचं. आणि ती डोकं पकडून म्हणाली, अभय माझं डोकं गरगर करतंय तुझं हे रिलेशनशिपचं लेक्चर ऐकून. आणि तो खूप हसायला लागला आणि म्हणाला, बिचारा मित, कसं होणार त्याचं? आणि ती म्हणाली, का? तो म्हणाला, अगं तू तर किती शंकेखोर आहेस, त्याला पदराला बांधूनच ठेवणार बहुतेक, किती सक्ती करशील त्याला. अभय, याला सक्ती नाही आणि शंका घेणे म्हणत नाहीत. माझं त्याच्यावर प्रेम आहे, मग मी त्याच्याविषयी पॉझिटिव्ह असणार ना, आणि हक्काने ठेवणार त्याच्यावर लक्ष, त्याच्यासाठी सगळं करणार, उपवास करणार, त्याचं मन राखणार, आजारपणात मी त्याची काळजी घेणार, त्याच्या आवडीचं जेवण बनवणार, त्याची वाट पाहणार, त्याच्यासाठी सजणार, जगणार. तुझ्यासाठी असं कोण करणार आहे का सांग? आणि याला बंधन नाही, प्रेम म्हणतात, कळलं? पण तुला तर प्रेम म्हणजे काय माहीतच नाही ना. आणि जेव्हा प्रेम होईल ना तुला खरं खरं कोणाशी तरी, तेव्हा तूच मला सांग की हे सगळं ओझं वाटतं, बंधन वाटतं का, का ते हवं हवंसं वाटतं, गोड वाटतं? आणि तिचं बोलणं अभय फार मनापासून ऐकत होता, कारण सध्या तरी यातल्या काही काही गोष्टी ती त्याच्यासाठी करत होती. मग ती त्याला म्हणाली, अभय त्या दिवशी तू मी वापरलेला रुमाल परत का नाही घेतलास? मला माहीत आहे तू तो मी वापरला म्हणून परत नाही घेतलास. आपण इतरांनी वापरलेला टिश्यूसुद्धा वापरत नाही, मग जेसी? असं म्हणून ती शांत बसली आणि अभय शांत झाला. तिला काय म्हणायचं होतं हे त्याला कळलं. अभय खरंच एक चांगला मुलगा होता. त्याच्या आयुष्यात चांगली मुलगी असावी असंच तिला वाटायचं. दुसऱ्या दिवशी तो तिला म्हणाला, चल तुला लंडन फिरवून आणतो, ते सुद्धा ट्रेननं. घरात बसून बसून बोर झाली असशील ना? ती म्हणाली, ट्रेनने? गाडीने जाऊया. अगं खरी मजा ट्रेनने फिरण्यातच आहे.
मग ती सुंदर ड्रेस घालून तयार झाली. त्यानं तिला जॅकेट दिलं, कारण इथे कधीही थंडी पडते म्हणून. मग आता दोघेही ट्रेनमध्ये चढले. अभयने 2 तिकीट काढले आणि गर्दीत कोणीतरी अभयचं पाकिट मारलं हे त्याला समजलंच नव्हतं. आणि समोरून TC आला. तो तिकीट चेक करत होता आणि अभयने खिशात हात घातला आणि त्याच्या लक्षात आलं की त्याचं पाकिट हरवलं आहे. ओ my God, आता काय करायचं? अभयला खूप टेन्शन आलं. जर तिकीट नाही दाखवलं तर तो TC police स्टेशनला नेणार आणि खूप त्रास होणार. अभय खूप घाबरला. त्याला काय करावं हे सुचेना. जसा जसा TC जवळ येईल तस तसा अभय दीक्षाचा हात धरून लांब लांब एका कोपऱ्यात गर्दीत जात होता. तिला तर काहीच कळत नव्हतं की तो असा का करतोय. आता TC जवळ आला तसं अभयने दीक्षाकडे तिच्या डोळ्यात पाहिलं. तीही त्याच्याकडे पाहत होती. मग तो फार विनंती करत तोंड पाडून तिला म्हणाला, Diksha, I am really sorry. तिला तर काहीच कळत नव्हतं की तो असं का म्हणतोय. आणि ती पुढचं काही विचारण्याआधीच त्यानं तिला मिठीत घेतली आणि तोंडात तोंड घातलं. TC जवळ आला आणि त्यानं हे मिस्टर, तिकीट प्लीज, हे हॅलो असं 2-3 वेळा हाका मारल्या. पण अभय आणि दीक्षा एकमेकांना किस करत होते. त्यांना त्याच्या हाका ऐकूच आल्या नाहीत आणि तो वैतागून काय माणूस आहे असं म्हणून निघून पण गेला. पण अभय आणि दीक्षा मात्र एकमेकात हरवले होते. TC पासून वाचवण्यासाठी अभयने दीक्षाला किस केला. पण आता पुढे काय होईल, दीक्षा काय करेल हे पाहण्यासाठी पुढचा एपिसोड नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.